शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. शेतकरी मित्रांनो, हरभरा असं पीक आहे की ती शेतकऱ्याला सोनं सुद्धा देऊ शकतं, परंतु जर आपण जातीची निवड किंवा वाणाची निवड जर चांगली केली नाही तर खूप मोठं नुकसान आपलं होऊ शकतं आणि केलेली मेहनतसुद्धा त्या ठिकाणी वाया जाऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय जाणून घेणार आहोत तर विशिष्ट जाती आणि टॉप आठ अशा जाती की ज्या जास्तीत जास्त उत्पादन देणाऱ्या असतील, ज्या रोगप्रतिकारक क्षमता ज्याची चांगली असेल अशा जाती आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर त्या का जातींचा कालावधीसुद्धा जाणून घेणार आहोत. पेरणी केल्यापासून ते घाटे परिपक्व होण्यापर्यंत या किती वेळ घेतात याचीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर पहिली जात कोणती शेतकरी मित्रांनो, तर परभणी चना सोळा नंबरची ही जात आहे. परभणी चना सोळा अशा या जातीचं नाव आहे. तर ही जातीचं वैशिष्ट्य काय, तर परभणी संशोधनाचं परभणी संशोधन वाण खरं तर हे आहे आणि मराठवाडा व आसपासच्या कोरड्या प्रदेशासाठी सुद्धा उत्तम ही जात आहे. आणि याचा कालावधी किती आहे, तर एकशे दहा ते एकशे वीस दिवसांचा कालावधी ही जात घेते. आणि उत्पन्न किती मिळतं, तर आठ ते अकरा क्विंटलपर्यंत पर एकरचं उत्पन्न हिचं आहे. खरं तर उत्पन्न तुमच्या मेहनतीवरती अवलंबून आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या नियोजनावरती अवलंबून आहे, हवामानावरती, जमिनीवरती, याच्यावरती खरं तर उत्पन्न आपलं अवलंबून असतं. याच्यानंतर दुसरी जात आहे, सर्वात जास्त प्रचलित ही जात आहे जॅकी ब्याण्णव अठरा नावाची ही खरं तर जाते. बाजारभावाला खरं तर ही चांगली जाते. ज्या वैशिष्ट्यांचा जर विचार केला तर बाजारभावाला ही चांगली जाते. मोठे दाणे हिचे आहेत, त्याचबरोबर रोग प्रतिकारक क्षमता सुद्धा चांगली आहे, त्याचबरोबर मर रोगासाठी सुद्धा प्रतिबंध म्हणून ही काम करते. त्याचबरोबर व्यापारी वाण म्हणून हे समोर आलेलं वाण आहे. आता याच्यानंतर जर हिचा कालावधीचा जर विचार केला तर शंभर ते पंधरा दिवसांचा कालावधी ही खरं तर जात घेते. आणि हिच्या उत्पन्नाचा विचार केला तर साडेआठ ते साडेनऊ म्हणजे दहाच्या घरात खरं तर हिचं उत्पन्न पर एकरमध्ये आपल्याला मिळतं. याच्यानंतर आहे फुले विक्रांत नावाची जात. स्थानिक पातळीवरती लोकप्रिय खरं तर ही जात आहे आणि रोगप्रतिकारक क्षमता सुद्धा हिची चांगली आहे. रोगप्रतिकारक क्षमता हिची चांगली असणारे मराठवाड्यामध्ये चा प्रचंड वापर हिचा शेतकरी बांधव करतात पेरणीसाठी. हिचा कालावधीचा जर विचार आपण केला तर एकशे दहा ते एकशे वीस दिवस खरं तर ही जात घेते. उत्पन्नाचा जर विचार केला तर साडेसात ते दहापर्यंत हिचं एकरी ॲव्हरेज आपल्याला मिळू शकतं. नियोजन जर चांगल्या पद्धतीचं असलं चांगलं उत्पन्न आपण पर एकरमध्ये आपण हिचं उत्पन्न मिळवू शकतो. यानंतर शेतकरी मित्रांनो आहे दप्तरी एकवीस नावाची जात. ही सुद्धा प्रचलित जात आहे. सुधारित उत्पादन क्षमता हिची आहे या जातीची आणि रोग व किडींसाठी ही खरं तर चांगली तग धरणारी जात म्हणून समोर आलेली आहे. सर्वांना सर्वश्रुत किंवा सर्वांना माहिती आहे की रोग आणि किडींसाठी तग धरणारी खरं तर ही जात आहे. आणि कालावधीचा जर विचार केला या जातीचा तर एकशे पाच ते एकशे पंधरा दिवसांपर्यंत हिचा कालावधी आहे. आणि उत्पन्नाचा जर विचार केला तर साडेसात ते साडेनऊ पर्यंत पर एकर हिचं उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. यानंतर आहे जे के अकरा नावाची जात. आता या जातीचं वैशिष्ट्य असं आहे की पारंपरिकपणे विश्वासार्ह ही खरं तर वाण आहे, खरं तर ही जात आहे आणि कोरडवाहू परिस्थितीसुद्धा टिकून राहणारी ही जात आहे.
बाजारामध्ये सुद्धा हिची चांगली मागणी आहे. व्यापारी हिला चांगल्या पद्धतीनं मागणी या व्यापाऱ्यांकडून या जातीसाठी असते. यानंतर आहे पीकेव्ही हरिता सहा नंबरची खरं तर ही जाते. विशेष हिचं या जातीचं असं आहे की विदर्भासाठी, विशेषतः विदर्भासाठी उत्तम खरं तर ही जाते आणि कोरड्या भागासाठी कोरडा भाग सहन करणारी ही जात आहे. विशेष म्हणजे मर रोगासाठी खूप प्रतिकारक जात ही आहे. खरं तर यावर्षी मर रोगाचा खूप मोठा प्रादुर्भाव प्रत्येक हरभऱ्याच्या शेतामध्ये होणार आहे, तर त्यासाठी आपण पीकेव्ही हरिता या जातीची जर निवड केली तर चांगल्या पद्धतीनं मर रोगापासून आपलं पीक हे वाचू शकतं. या या जातीचा पीकेव्ही हरिता या जातीच्या कालावधीचा जर विचार केला तर एकशे सहा ते एकशे दहा दिवसांपर्यंत ही जात येते. आता या उत्पन्नाचा जर विचार केला तर साडेपाच ते आठ ते नऊ क्विंटलपर्यंत या पर एकर या जातीचं उत्पन्न आपल्याला मिळतं. तर आपल्या उत्पन्न हे परत एकदा सांगतो, उत्पन्न खरं तर हे आपल्या हवामानावरती, जमिनीवरती किंवा नियोजनावरती अवलंबून आहे. त्यामुळे तर त्यामुळं आपण मी जे सांगतोय किंवा विद्यापीठाने जे सांगितलेले आहे त्यापेक्षा जास्त उत्पन्न आपल्याला होऊ शकतं. जर आपण मेहनतच नाही घेतली उत्पन्न त्यापेक्षा कमी होऊ शकतं. यानंतर आहे शेतकरी मित्रांनो पीकेव्ही हरिता नावाची जात. मराठवाडा भागातील लोकप्रिय खरं तर जात आहे. रोगप्रतिकारक क्षमता हिला जास्त असल्यामुळे मराठवाड्यामध्ये चांगली प्रसिद्ध जात खरं तर फुले विक्रम ही आहे. हिला जास्त घाटे देणारी ही जात आहे. कालावधीचा जर विचार केला या जातीचा तर एकशे दहा ते एकशे वीस दिवसामध्ये परिपक्वता या जातीची होते. यानंतर आहे बीडीएन बीडीएन नऊ तीन नावाची खरं तर ही जात आहे आणि विशाल चना नावानं ही जात प्रसिद्ध आहे. आता हिचे वैशिष्ट्य काय आहे तर कोरडवाहू भागात टिकणारे खरं तर हे वाहन आहे, म्हणजे कोरडवाहू जमिनीत ही चांगल्या पद्धतीने येऊ शकते. त्यानंतर मोठे दाणे सुद्धा हिचे असतात आणि रोग प्रतिकारक क्षमता हिच्या या जातीमध्ये चांगली आहे. उत्पादनाचा जर विचार केला तर सात ते नऊ क्विंटलपर्यंत हिचं उत्पादन पर एकरमध्ये आपल्याला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पण या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.